संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्त संविधान जागर यात्रा दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी कणकवली या ठिकाणी, कणकवली शिवाजी चौक या ठिकाणी माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य अशी सभा, देशाचे संविधान अमृत महोत्सव हा मोठ्या उत्साहात त्या ठिकाणी साजरा होणार आहे. त्या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधव व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असं मी या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने आवाहन करत आहे. आणि या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी उद्या दहा वाजता या संविधान यात्रेचं दर्शन घ्यावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करावं, यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी सर्वांना जाहीर आवाहन करत आहे.